मुलीच्या अफेअरचं कळताच वडिलांनी मुलीच्या बॉयफ्रेंडला बर्थडेच्या दिवशीच धारदार शस्त्राने वार करून संपवलं आहे. ही घटना नेमकी कुठं आणि कशी घडली हे संपूर्ण प्रकरण पाहण्यासाठी आताच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. प्रेमसंबंधाची माहिती मिळताच मुलीच्या संतापलेल्या वडिलांनी प्रियकराची निर्घृण हत्या केली. कुऱ्हाडीने वार करून प्रियकराला संपवलं. ही धक्कादायक घटना तेलंगणातील पदोपल्ली जिल्ह्यात घडली. पोलिसांना या घटनेची माहिती मिळताच त्यांनी आरोपी वडिलांना अटक केली आहे. मिळालेल्या माहितीवरून मृत तरुणाचे नाव साई कुमार असे आहे. त्याचे गावातील 19 वर्षीय मुलीवर प्रेम जुळले होते. दोघेही वेगवेगळ्या जातीतील होते. आपल्या मुलीचे दुसऱ्या जातीच्या मुलासोबत प्रेमसंबंध जुळल्याचे लक्षात येताच काही दिवसापूर्वी मुलीच्या वडिलांनी साई कुमारला मुलीपासून दूर राहण्यास सांगितले होते. पण धमकी देऊनही जोडपे एकमेकांना भेटत होते. म्हणून मुलीच्या वडिलांचा राग अनावर झाला. त्यांनी गुरुवारी साई कुमारचा वाढदिवस होता त्याच दिवशी साई कुमारचा हत्येचा कट रचला. त्यांनी कुऱ्हाडीने कुमारवर हल्ला केला. या हल्ल्यात कुमार गंभीर जखमी झाला. कुमारला तातडीने रुग्णालयात नेण्यात आले, पण वाटेतच त्याचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन मुलीच्या वडिलांना अटक केली आहे.